हाय फ्रेंड्स, आता आम्ही खेळणार आहोत. माझ्यासोबत मित्र आहे. ही आहे माझी मित्री दुर्गा. हाय, ही माझी भूमी आहे मित्री. सौम्या है ना? ही माझी मित्र आहे सौम्या. ही माझी मित्री सृष्टी. मी सगळ्यांच्या खेळणार आहोत. कलर कलर
हम्म, हम्म. चला आता इथं थांबा. तुम्ही बोलायचं कलर कलर which colour. मग आहे ना अं, मग मी तुम्हाला कलर सांगणार हा. अं, कोणता कलर सांगणार आणि तुम्ही काय करायचं, त्या कलरला शिवायचा आणि तुम्ही म्हणायचं कलर कलर which colour आणि मग तुम्ही मी तुम्हाला सांगितल्यावर मग तुम्ही त्या कलरला हात लावायचा.
कलर शिवायचं.
हा हा बोला.
Colour colour
Yellow colour.
yellow. Colour colour which colour
या आता अजून डबल इथं उभं राहायचं.
colour colour which colour
colour.
हा.
colour colour which colour colour
आम, सांगू का? Blue colour.
blue blue.
<laughs>
बारक्याला आणायचं का Vishakha? बारक्याला लय भारी निघलं असतं पावसात तर.
काय? <laughs> ह्यांना ब्लू कलर सापडत नाही. <laughs> सापडला का नाही कलर? <laughs> खुशीचा ग्रीन कलर आहे. अयो तुक तिने बाटली. <laughs> ए आहे ना तिच्याकडे बाटली, बाटलीला आहे ना ब्लू कलर. हा ठेवा बाटली, ठेवा त्यांची. हा तुम्ही दोघी म्हणा. हा हा म्हणा.
Colour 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 colour
<laughs> Grey colour.
colour.
भूमी तुला कलर इथं जवळच आहे कलर, कुठं पळायला लागली? तो ब्लॅक कलर आहे.
माझा किती आहे?
तक तक दुर्गाची पॅन्ट बघ.
खुशी चप्पल पण आहे, खुशी चप्पल पण.
हा खुशीची चप्पल पण. हा येतो ना मग.
Colour colour
<laughs> काय दुर्गा?
colour colour कोणता कलर?
कोणचा कलर? ब्राऊन.
Brown.
म्हणा कलर कलर.
काय ग?
खाण्याच्या नादात लागले
अगं, अगं, मी खाऊ घालते ना.
ते. हा हा म्हणा.
मी एवढं उरलेलंच खाते. हा, मीला बोलू.
तुम्ही म्हणा ना.
मीला
दुर्गा म्हणते. दुर्गा म्हण ग.
नको हिला.
दुर्गा थांब ना.
Colour colour
ए म्हणा.
colour which colour.
थांब ना. ए तू दुर्गा म्हण ना.
आम्ही जर खाऊ घालते.
दुर्गा म्हण ना कलर कलर which colour
Durga खाते.
<laughs> म्हणा. काय ही बारकी बघा कशी करते. Colour colour
Colour colour which colour?
pink colour.
Pink. मला इकडं पण दिसत नाही. तू जाणार आहे. अगं, पिंक नाही तू जाणार. तुझी क्लिप, तुझी क्लिप.
ए कुठे आहे पिंक कलर? कुठे आहे? कुठे आहे पिंक कलर?
खाली पडली ती.
हात लाव. त्या चप्पल नाही घातली.
खुशी इथं आहे पिंक कलर आहे खुशी इथं. हे बघ इथं पिंक. तू बाहेर खाली.
बघा पोरांना हातातलंच घेतलं.
Pink colour, pink colour. Pink colour आहे दाखवायचा. हे बघा पिंक कलर आम्ही खात आहे.
Black colour.
हे बघा आमची केस पण.
तुझे केस बघ कसले ब्लॅक. हम्म तुझे बुर्रे आहेत बुर्रे.
हे माझे पण ब्लॅक आहे. तुझी थोडे थोडे माझे बॅग.
<laughs> हे ब्राऊन कलर आहे हिच्या केसाचा, ब्राऊन कलर आहे ना दुर्गा?
हे भूमीचे जरा छोटेसे. Colour which colour?
हे बघ हे बघ. आ
Colour colour which colour?
White colour, white colour. कुठं पळतात? तिचा शर्ट व्हाईट आहे आणि पळतात सगळीकडे. हा एवढ्या उशिरा शाळेतून आले.
Colour which colour?
आ, काय ग? Orange colour, orange orange
तुझं कसं ऑरेंज.
कुठे? हम्म
तिकडे गेले पळून.
ह्या बारक्या. आता थांबा, आता ह्या दोघीला सांगते. हा, तुम्ही दोघी म्हणा, तुम्ही दोघी. हा,
ऑरेंज ऑरेंज कोणता कलर?
ऑरेंज ऑरेंज कोणता कलर नाही खुशी. Colour colour which.
Colour colour which colour? Colour colour कोणता कलर?
थांब, तिला मराठी सांगते हा. लाल कलर, लाल. थांबाय, तुम्ही सांगू नका. खुशी, लाल कलर, लाल लाल.
लाल लाल कलर.
<laughs> वर वरचा आहे, वरचा. अगं खुशी, वरचा लाल आहे. तर तिलाच म्हणते हे नाही कलर. चला, आता खेळ समाप्त झालेला आहे आता. बाय. उद्याच्या.
भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.